नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कार्तिक महिन्याची समाप्ती होऊन मार्गशीर्ष महिना आता चालू होणार आहे. यंदा कार्तिक दर्श अमावस्या ही कधी चालू होणार आहे हे आपण आज बघणार आहोत. या महिन्यात 2 दिवसाची अमावस्या आहे. अमावस्याला कुठल्या दिवशी तोडगे उपाय करावेत, ते कधी करायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यात वैभवलक्ष्मीचे व्रत देखील काही महिला करत असतात. तसेच या महिन्यात दत्त जयंती देखील आहे आणि सप्ताह देखील चालू होतील. 21 नोव्हेंबर पासून मल्हारी मार्तंड महाराष्ट्राचे आपले कुलदैवत खंडोबा महाराज यांची षडरात्री चालू होणार आहे. तसेच 26 नोव्हेंबरला चंपा षष्ठी चालू होणार आहे. हे सर्व सण मार्गशीर्ष महिन्यात असणार आहेत. त्यामुळे महिलांनी घरा कानाकोपरा स्वच्छ करायचा आहे. ज्या वस्तू घरात लागत नाही त्या सर्व वस्तू घराबाहेर काढायच्या आहेत. फाटलेले कपडे असो किंवा तुम्हाला न लागणारे कपडे असो ते देखील तुम्ही काढायचे आहेत. तुम्हाला जर का जे कपडे लागत नसतील तर ते स्वच्छ धुवून कोणालाही तुम्ही दान देऊ शकता. तसेच घरामध्ये जर का तुमच्या जाळे जळमटे असतील तर या दिवशी तुम्ही ते काढायचे आहे. ऑफिसमध्ये काही महिला जात असतात, त्यांना वेळ मिळत नाही, पण अमावस्या येण्याआधी तुम्ही वेळात वेळ काढून तुमचे घर हे स्वच्छ करायचे आहे. कारण तुमचे घर हे अस्वच्छ असले तर तिथे माता लक्ष्मी ही कधीच येत नाही. त्यामुळे ऑफिसमध्ये जाणाऱ्या महिलांनी वेळात वेळ काढून तुम्ही या अमावस्याला घर स्वच्छ करायचे आहे आणि घरातल्या ज्या काही वस्तू लागत नाही त्या काढून टाकायच्या आहेत. तसेच घरातील इलेक्ट्रिक वस्तू ज्या काही खराब झाले असतील, बंद घड्याळे असतील ते देखील तुम्ही काढायचे आहेत. किंवा तुम्हाला लागत नसलेल्या ज्या वस्तू असतात ते तुम्ही ठेवत असता, आपल्याला नंतर लागेल ह्या विचाराने, पण ते देखील तुम्ही काढून टाका. कारण त्याच्यामुळे देखील घरात नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि आपली प्रगती होत नाही. आपली प्रगती होण्यासाठी आपल्याला ह्या वस्तू ज्या लागत नाहीत त्या काढून टाकायच्या आहेत. वर्षानुवर्ष, महिन्यानुमहिने, दिवसानुदिवस कितीतरी वस्तू अशा आपण ठेवत असतो ज्या लागत नाहीत. आपल्याला वाटते की नंतर लागेल, पण आपण त्या घरातच ठेवतो. त्या सर्व तुम्ही काढून टाकायच्या आहेत. तसेच तुम्हाला ज्या काही चप्पल लागत नाहीत त्या देखील तुम्ही टाकून द्या. कारण घराच्या मुख्य दरवाजाजवळ ज्या काही चपला आपल्याला लागत नाहीत त्या काढून टाकल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही घरात येत नाही आणि जर का त्या तसाच ठेवला तर घरात नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. तसेच घरातील प्रवेशद्वार देखील तेवढाच महत्त्वाचा असतो, कारण प्रवेशद्वारापासूनच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा या दोन्ही येत असतात. त्यामुळे आधी तो स्वच्छ करायचा आहे, कारण घराच्या मुख्य दरवाजातून लक्ष्मी माता ही येत असते आणि तिचे स्वागत करण्यासाठी घर आणि दार हे दोन्ही स्वच्छ करायचे असते. मार्गशीर्ष महिना आता चालू होणार आहे, त्यामुळे घरातील कानाकोपरा हा स्वच्छ करायचा आहे.
तुम्हाला जे काही बेडशीट असतील, पडदे असतील ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. घराचा मुख्य दरवाजा देखील तुम्ही स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये हळद, मीठ, लिंबू पिळून आणि थोडेसे गंगाजल किंवा गोमूत्र किंवा गुलाब पाणी टाकून घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला मागून आणि पुढून पूर्ण उंबरा, पूर्ण चौकट ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यामुळे देखील घरातील सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होते आणि घरातील वास्तुदोष देखील हा होत नाही. तुम्ही घरातील मुख्य दरवाजा पुसून झाल्यानंतर तुम्हाला घराची फरशी देखील स्वच्छ करायची आहे. तुम्ही घरात राहू किंवा तुम्ही ऑफिसमध्ये असो किंवा तुमचा कुठलाही उद्योगधंदा असो, तुमचे हॉटेल असो किंवा तुमचे कुठलेही तुम्ही जिथे कार्य करत असाल त्या ठिकाणची फरशी, दरवाजे हे सर्व स्वच्छ करायचे आहे. तुमच्या घराच्या फरशी पुसताना पाण्यामध्ये तुम्ही गोमूत्र, हळद, थोडेसे गंगाजल किंवा गुलाब पाणी टाकून ती फरशी पुसून घ्यायची आहे आणि खडे मीठ देखील टाकायचे आहे. हे सर्व टाकल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही हे सर्व टाकून पाण्याने, स्वच्छ पाण्याने फरशी पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर घराचा मुख्य दरवाजा पुसून झाल्यानंतर तुम्ही अमावस्याच्या दिवशी तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन तुम्ही हळदीमध्ये गुलाब पाणी किंवा थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी दालचिनीची पावडर टाकायची आहे आणि ते घराच्या मुख्य उंबऱ्यावर तुम्हाला हळदीचे लेपन करायचे आहे. घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचे स्वास्तिक काढायचे आहे आणि घराचे मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याचे तुम्हाला पूजन देखील करायचे आहे. या दिवशी तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याचे पूजन नक्की करावे. तुम्ही तिथे थोडासा कापूर ठेवावा आणि दोन्ही बाजूला घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला कापूर हा जाळायचा आहे. त्याच्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येणार नाही, कारण या दिवशी अमावस्या आहे. तसेच हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला नक्की करावा. तसेच तुम्ही घराचा उंबरा झाल्याच्या नंतर तुम्हाला घराच्या किचन वटा देखील स्वच्छ करायचा आहे. तिथे देखील असे स्वास्तिक काढायचे आहे आणि किचन वटाच्या स्वास्तिक वर काढल्यानंतर तिथे देखील तुम्ही पूजन करून घ्यायचे आहे, कारण घराच्या किचन वट्यावर देखील आपली अन्नपूर्णा माता ही असते आणि तिथे तुम्ही पूजन केल्यामुळे घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता येत नाही. त्यामुळे घराच्या मुख्य किचनमध्ये देखील तुम्ही स्वास्तिक काढायचे आहे. आता बघा, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार देखील चालू होणार आहेत आणि याच महिन्यात वैभव लक्ष्मीचे काही महिला व्रत देखील चालू करतात. त्याच्यामुळे अमावस्याच्या दिवशी तुम्ही सर्व काही घरदार स्वच्छ करून गॅस शेगडी उंबऱ्याचे पूजन करून घ्यायचे आहे. अमावस्या ही पितरांना समर्पित असते आणि माता लक्ष्मीला देखील असते. त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी अमावस्याच्या दिवशी माता लक्ष्मीची निश्चित काळात पूजन करावे. तसेच तुम्ही या दिवशी पितरांचे देखील तर्पण करावे, पितरांना संतुष्ट करावे, पितरांच्या निमित्त दान धर्म नक्की करावे. त्यामुळे देखील पितृ संतुष्ट झाले तर आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळाल्यामुळे आपलीही प्रगती होतच असते. पितृंचे पितृस्तुती, पितृस्तोत्र जे काही असते ते तुम्ही यूट्यूबवर सर्च केले तर ते तुम्हाला नक्की भेटेल आणि ते तुम्ही 12 वाजेच्या आधी पितृस्तोत्र हे वाचायचे आहे. पितृस्तोत्र वाचताना तुम्ही बसायला एक आसन घ्यायचे आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितृस्तोत्र वाचायचे आहे. त्याच्यामुळे देखील पितृ संतुष्ट होतात आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. तसेच तुम्ही गीतेचा 7वा अध्याय हा वाचावा. पितृस्तोत्र, पितृचे जे काही मंत्रस्तोत्र असतील ते देखील या दिवशी नक्की पठण करावे. महिलांना माहेरकडचा आणि सासरकडचा दोन्हीकडचा पितृदोष असतो, त्यामुळे महिलांनी देखील या गोष्टी नक्की आवर्जून कराव्यात. त्याच्यामुळे देखील तुमचा पितृदोष असेल तर दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. पितरांची जी काही तुम्ही मंत्रस्तोत्र बोलून झाल्याच्या नंतर हातपाय स्वच्छ धुवून घ्यावे आणि पितरांसाठी जे काही आसन असेल ते वेगळे ठेवावे. आणि जर का पितरांसाठी तुम्ही मंत्र जप माळ ठेवत असाल तर ती देखील वेगळी ठेवावी, ती देवांसाठी वापरू नये. आता अमावस्या तिथी आहे तर तुम्हाला देवपूजा या दिवशी करायचीच आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी देवपूजा हे जे काही स्थान आहे ते जे काही तुमचे देव ठेवलेले आहे ते सर्व स्वच्छ धुवून पुसून घ्यावे, त्यांचा अभिषेक करावा, त्यांचे पंचोपचाराने पूजा करावी. मंडळी, दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष महिना चालू होत आहे आणि या महिन्यात खूप असे सण आले आहेत. या पूर्ण महिनाच असा पवित्र असा आहे. या महिन्यात दत्त जयंती आहे, चंपाषष्ठी, षटरात्र, खंडोबारायांचे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार, तसेच भरपूर असे पवित्र सण या महिन्यात आले आहे. यावर्षी या शेवटच्या महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, तेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि पूर्ण भक्तीने पूर्ण वर्षाचा शेवट आपल्याला खूप छान असे सेवेने करायचा आहे. त्यामुळे तुम्ही या सेवा नक्की कराव्यात. तसेच तुमचे कुलदैवत, कुलदेवी, स्वामी महाराज यांची देखील तुम्ही सेवा करावी. दत्त जयंती अतिशय थाटामाटात पूर्ण श्रद्धेने, भक्तीने, विश्वासाने मंत्र स्तोत्र बोलून त्यांना प्रसन्न करून घ्यावे. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे, त्यामुळे पितरांची नक्कीच तुम्ही सेवा करा. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही पितरांची, तुमच्या कुलदैवत कुलदेवीची सेवा करा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.